Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
सासू सासरे महादेव पार्वती, ननंदबाई सरस्वती, दीर माझा गणपती, प्रसाद पाटील माझे पती, तर मी त्यांचे सौभाग्यवती.
राजहंस पाखराला मोती पोळ्याचा चारा, दिगंबर पाटलाच्या संसारात नाही दुखाचा वारा.
लिंबाला लागल्या लिंबोळ्या, आंब्याला लागल्या कोयऱ्या, धर्माजी पाटलाच्या संसारात केले देहाच्या पायऱ्या.
नाही, छोटस घेते. हा,
छोटा छान दिसतंय ना.
राम राज्यात केलं युद्ध, कृष्ण राज्यात खाल्लं दही, भागवत महाराजासारखा जोडा त्रिभुवनात नाही.
चांगलं घे. ए बेबी, ए श्रीता.
वडिलांना आणि काकांना पडली होती काळजी, कशी कसे मिळेल घर, सचिन पाटलासारखे शांत मिळाले वर.
महाळंगी माझं माहेर, हटकेळ माझं आजोळ, दापकं माझं गाव, नरसिंग सोंट्याचं नाव घेते, सत्यभामा माझं नाव.
आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, हनुमंत हनुमंत पाटलाचं नाव घेते रामकृष्ण हरी.
राजहंस पाखराला चारा टाकते निसून, भागवत पाटलाला आयुष्य मागते ब्रह्मदेवापासून.
Hello hello.
तिरंगी झेंडा फडकता वाटतो अभिमान, गंगाधर पाटलाचं नाव घेते भारत देशाची शान. मुलीला वाचवा, मुल मुलीला शिकवा, नव्हता महिलेला मान, गंगाधर पाटलाचं नाव घेते मोदीने केले सन्मान.
येत होते जात होते, खिडकी वाट फात होते, खिडकी लागली कानाला, एवढा सायस कोणाला तर ज्ञान पाटलाच्या गुणाला.
पंढरीच्या यात्रेला हरिनामाचा गजर, लक्ष्मण पाटलाच्या सेवेला नेहमीच राहते हजर.
खनखन कुदळी मनमन माती, बुरुज पडला अर्ध्या राती, राजाला गोसले माणिक मोती, राजान दिले राणीच्या हाती, राणीने ठुले पलंगाच्या जाती, पलंग मोत्याचा दिवस होत्याचा, पुरी कुठं जात्यात पाटलाच्या वाड्यात. पाटील म्हणतो नाव घे नाव काय सुखाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरलं ताट, भास्करराव पाटलाच्या नावाला समय लावते तीनशे साठ.
ज्ञानेश्वरीच्या वहीवर चंद्राची कोर, रामकिसन पाटलाचं नाव घेते भाग्य आहे थोर.
आकाड आकाड श्रावण पंचमी, पंचमीची लाई पोळ्यानं केली घाई, पोळ्याला घालते डाळ, घटाला घालते माळ, घट घटणीचं शिलगण दाटणीचं, श्रीला होते सोनं, दिवाळीला केले येणं, दिवाळीचा दिवा संक्रांत कवा, संक्रांतचा खण पाडवा कोण, पाडव्याची गुढी बारस पुडी, बारशीला घालते गरा, महादेव पंचायत नाव घेते जरा धीर धरा.
लांजी गाव नाल शेमरेती लाल नंदीला गोणी नेसाय साडी रेशीम काडी, असे कोण विणणार वाणी भाऊ दोघ जण, असे कोण घेणार शाडू भाऊ दोघ जण, त्यांनी नाही घेतले गेले शहरला, आडवी मोटर शाल रस्तो रस्ती भरला बाजार, वैरायण बाय चुड्याचं मोल काय, चुड्याचं मोल कोण नाही करणार बावन्न हजार, शिंगी दिल्ली चुड्यावरी घाट पिकलं गंगथडी, सोळा गिरण्या सोलापुरी, देवस्थान तुळजापुरी, आंघोळ केले पंढरपुरी, जुना रत्न वाणी गेला दस, सटवी टाकते अक्षर ब्रह्म देतो सही, अनिल पाटलासारखा जोडा त्रिभुवनात नाही.
हृदयरूपी मंदिरात नंदादीप तेजावा समाधानाचा, माधव पाटलाच्या पाठीशी सदैव आशीर्वाद असावा तुमचा.
नाव घ्यायचं नाही.
तुळशीस घालते पाणी, देवास करते आराधना आराधना भारत पाटील सुखी राहावे हीच माझी प्रार्थना.
शंकराला वाहते बेल, विष्णूला वाहते तुळस, राजू पाटलाच्या नावाचा मला नाही आळस. इस्टीलच्या पातेल्यात हाटी ते खवा, प्रल्हाद पाटलाचं नाव घेते लक्षात ठेवा.
आठ हात लाकूड नऊ हात ढिपली, आरखड्याला बरखडा बरखडा खेळ खेळायला पाळण्या पाळण्याला रागू रागू झाले बेजार, रुपये आले तीन हजार, तीन हजाराच्या किला करड्या, तेल काढते साजूक, तेलच्या करते नाजूक, आतरवळे पुतळे पुतळे दुरण दुरनाथ वरण वरनाथ, तुप तुपासारखा रूप रूपासारखा जोड, पंढरीला द्यायला यायला शिरला म्हणजे धडा, शिरनाला सुपारी सुपारी देते वाण्याला हंडा ते पाण्याला, एवढे कष्ट कुणाला तर अंबादास पाटलाच्या गुणाला.
रामाने मारला बाण, सीताला लागली तहान, अनिल पाटील फिरले हिंदुस्थान, पण मीच मिळाले छान.
तुला मिळाली छान की झालं का चालू हे?
लागे लागे इथं जागच्या जागेवर चोरी केली आणि हिंदुस्थान फेडायली का?
आता घ्यायचंच का? जवळ धरायचं. दुपारी केलं लिमलेट, सकाळी केला चहा, नारायण पाटलानं पिक्चर दाखिला खबुदर ज्या.
सोने मेरे झुमके झुमके मेरा कान, भागवत पाटील आया तो मैं दिया पान.
नाव घ्या नाव घ्या चालू आहे. नाव घ्या नाव घ्या ल- नाव घेते पवन पाटला. निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, पवन पाटलांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
आकाड आकाड श्रावण महिना, पंचमीची घाई पोळ्याने केली घाई, पोळ्याला घालते डाळ, घटाला घालते माळ, घट घटणीचं शिलंगण दाटणीचं, शिलंगणाचं सोनं, दिपोळ्याला केली येणं, दिपोळ्याचा दिवा पाडवा कवा, पाडव्याची गुढी बारसपुडी, माधव पाटलाचं नाव घेते बारसपुडी, बारशीला भासते गरा, माधव पाटलाचं नाव घेते इकडे लक्ष करा.
आयतवारचा पैतवार, पैतवारचा बाजार, देर गेला बाजारला, खिशात निघाला पैसा, पैसे आणल्या करड्या, सासूची फुणी, नंदाचं बाळात पण, उरलं सुरलं शिकायला ठेवलं, शिक्का फुटलं मडकं तुटलं, नाव घेते एक भिवादूत गंड्याची लेक, नाव घेते घईन दिलीपची बहीण, नाव घेते कतनी महादूची पुतणी, नाव घेते काशी विश्वनाथाची भाशी, नाव घेते चतुर्शी आणि तर नरसिंग सोनटक्याची राणी.
करू चालू. स्टीलच्या गिलासात कोथिंबीरीची काडी, दिगंबर पाटलाने पिक्चर दाखिला माहेरची साडी.
असंच का आता? असं. सोन्याचा कंदील रेशमाची वात, धर्माजी पाटील निघालेत पिक्चरला तर मी नाही राहत.